आगामी महापालिका निवडणुकीसाठी मनसेकडून जागांची चाचपणी केली जाते. मुंबईतील 227 जागांपैकी 125 जागांवर मनसेची ताकद. manase पदाधिकाऱ्यांकडून नेत्यांना माहिती देण्यात आलेली आहे. ठाकरेंसोबतच्या जागा वाटपाच्या चर्चेआधी मनसेची 125 नावांची यादी तयार. माहीम, दादर, परळ, लालबाग, भांडूप, घाटकोपरमधील जागांचा यामध्ये समावेश आहे. आरक्षण सोडतीनंतर manase आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जागा वाटपावर चर्चा होण्याची शक्यता आहे. manase आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मेरिटनुसार जागा वाटप होण्याची शक्यता आहे. या संदर्भातली अधिकची माहिती देत आहेत प्रतिनिधी श्रेयस सावंत. श्रेयस,
खऱ्या अर्थानं विक्रांत, आपण बघतोय तर महापालिका निवडणुकीसाठी manase अगदीच ऍक्शन मोडवर. मागच्या अनेक दिवसांपासून मॅरेथॉन बैठका सुरू आहेत. त्या बैठका का सुरू आहेत याचा अर्थ आपल्याला आता कळलाय. ज्या जागा आहेत त्याच्यातून 125 जागांची तयारी manase या पक्षाने दाखवलेली आहे. त्यासोबतच आपण बघू शकतो तर अजूनपर्यंत ऑन पेपर उद्धव ठाकरे आणि manase अध्यक्ष राज ठाकरे यांच्यामध्ये कुठलाही युतीचा प्रस्ताव ऑन पेपर गेलेला नाहीये. त्याच अगोदर आता या दोन्ही पक्षांकडून खऱ्या अर्थानं आपापली ताकद जे आहे त्याची चाचपणी केली जाते. असं कळतंय की 125 जागांवर खरं तर आपण कम्फर्टेबल लढू शकतो असं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून सांगण्यात येत आहे. त्यासोबतच ही जागा जिकडे आहे, जिकडे भांडूप, भायखळा, दादर, लालबाग, परळ ही जिकडे खऱ्या अर्थानं मनसेची ताकद आहे, त्या संपूर्ण ताकद जी आहे ती आता आजमावली जाते. एकंदर पाहिलं गेलं ह्याच्या अगोदर जी गोष्ट घडली की जेव्हा युती होणार होती पण ती झाली नाही, कोणी कोणाला फोन केला, कोण कोणाला टाळी दिली, त्याच्यामुळे आपले नगरसेवकांना जो खऱ्या अर्थानं पश्चाताप झालाय तो यावेळी होऊ नये. त्यामुळे कुठे ना कुठे 125 जागेवर आपण कम्फर्टेबल लढू शकतो असा प्रयत्न आणि खऱ्या अर्थानं तयारी मनसेने दर्शवली आहे. आता या सगळ्यानंतर मेरिटनुसार ठाकरे गटाचे जे नगरसेवक असतील जे लढतील किंवा मनसेचे नगरसेवक असतील ते लढतील, ते फक्त आणि फक्त मेरिटनुसार होईल. नवीन लोकांना संधी मिळेल, जुन्या लोकांना संधी मिळेल, त्या बाबत आता manase अध्यक्ष राज ठाकरे आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे याबद्दल चर्चा करतील. मात्र आताची गोष्ट हीच आहे की 125 जागेवर आपण कम्फर्टेबल लढू शकतो ह्याची तयारी मनसेच्या कोर टीम दाखवलेली आहे.
बरं, धन्यवाद श्रेयस या सगळ्या.